पुन्हा कुस्तीला सुरुवात.
गौरव करांडे सांगली लाल पट्टीमध्ये विरुद्ध सागर वाघमोडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये कुस्तीची सुरुवात.
माती आखाडा क्रमांक एक वर स्कोर आहे चार दोन.
चालू कुस्तीनंतर पांडुरंग कावळे धाराशिव लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. निलेश शिरगुडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक एक वरती या. Medical officer.
अरे कोचिंग पंकज जर्किंग प्रॉपर गणवेशात या.
पांडुरंग कावळे धाराशिव लाल पट्टीमध्ये तयार व्हावा. निलेश शिरगुडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हावा.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस चौथ्या दिवसाचे पहिले सत्राला सुरुवात. सर्वांचे अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
पैलवान येताना आपले ओळखपत्र I D घेऊन यायचं आहे.
रवी रवी त्याला खाली उभं करा, साईडला होतो.
जाताना आपली ओळखपत्र I D घेऊन जायचं आहे. जाताना पायामधली पट्टी सोडून जायचं आहे.
मेडिकल मेडिकल टीम मेडिकल टीम माती आखाडा क्रमांक एक वर यायचा आहे.
पायामधली जी ला, लाल आणि निळी पट्टी आहे ती कुस्ती संपल्यानंतर ती पट्टी सोडूनच मग आखाडा सोडायचा आहे.
बंडूभाऊ शेळके, पैलवान मिलिंदजी जपे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक वरती दोन वरती आपण जवळ उपस्थित राहायचं आहे. चौऱ्याहत्तर किलो वजन.
महाराष्ट्राचे तुफानी मल्ल असलमजी काजी यांचे मैदानात सहर्ष सहर्ष स्वागत होत आहे.
माती आखाडा क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर सूरज पाटील तयार व्हायचा, जवळून थांबा कपडे काढून.
वैद्यकीय टीम.
स्वप्नील शेंडे, दोन्ही पैलवान कुस्ती संपल्याबरोबर वर यायचं. माती आखाडा क्रमांक एक वर ब्याण्णव किलो माती विभाग. व्हिडिओ काढीत कोचिंग करायचे नाही. आपले कोच आहेत त्या ठिकाणी, मोबाईल घेऊन कोचिंग करायची नाही.
ब्याण्णव किलो माती विभागाचे सर्व पैलवान आखाड्याजवळून थांबायचे, कपडे काढून.
बॅक साईडचं का? ठीक आहे, सांगतो. संग्राम पाटील उपमहाराष्ट्र केसरी तसेच योगेश बोंबाळे सोलापूर महान केसरी यांचंही अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सागर वाघमोडे पुणे जिल्हा विजय. पांडुरंग कावळे धाराशिव लाल पट्टी, निलेश शिरगुडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये यायचं.